दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा हवा झालं की ते असा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा बहात्तर तासात पाऊस नाही असा अंदाज निसर्ग येतो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात मध्ये आज म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस जरूर वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण आज एवढं तुम्हाला तुम्हाला सांगतो आज मुद्दाम दिवसभर सकाळी सात वाजेपासून ते आम्ही चार वाजेपासून सागरी पेरली आणि हे पाऊस देखील पडला आमचा आमच्या गावाच्या सर्व शेतकऱ्यांनी कापतं देखील लावून त्यातले धूळ पेरणी केलेले आणि त्यांना हे पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा नजल्यातात आणि राज्य सांगू इच्छितो की राज्य सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खाने म्हणजे तेरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे ज्यांना लागवड केली पेणी केली त्याला जीवदान भेटणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे दहा जून अकरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मात्र तेरा जून पासून तिकडे पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हा अंदाज अन्श्यता सोळा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बनवत मोठा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षाचा पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रात मध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्ये पडत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जून पर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्षाचा काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन लागले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं जर सांगितलं होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तर हा जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे आणि त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा अंदाज लागतात सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदलत पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार